आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचं कथालेखन बघणार आहोत. तर कथेचे मुद्दे दिलेले असतात आणि त्यानुसार तुम्हाला कथा पूर्ण करायला सांगितलेली असतात. तर कशा प्रकारे तुम्ही ही कथा पूर्ण करणार आहात हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अगोदर आपल्याला मुद्दे काय दिलेत ते बघूया. गरीब शेतकरी, कोरडवाहू जमीन, कठोर परिश्रम, शेतात नवीन पराक्रम, यशस्वी, आनंद, इतरांना मार्गदर्शन आणि तात्पर्य. म्हणजेच काय तर ह्या स्टोरीला एक नाव पण द्यायचं आहे आणि तात्पर्य म्हणजे आपल्याला याची मोरल ऑफ the story पण सांगायची आहे. तर पहिल्यांदा काय करणार आहोत आपण, गरीब शेतकरी. हे काय झालं तर मी माझ्या स्टोरीला नाव दिलं, तुम्ही तुमचं नाव देऊ शकता. आता स्टोरी लिहायला सुरुवात करायची आहे. तर पहिला पॅरा करायचा आहे, त्यानंतर लिहायला सुरुवात करायची आहे. तर आपल्याला पहिला पॉईंट काय सांगितला होता, गरीब शेतकरी. आता एका खेड्यात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. शेतकऱ्याचं नाव तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहू शकता. त्याच्याकडे थोडीशी जमीन होती आणि त्याच्याकडे खूप कमी अशी जमीन होती आणि ती सुद्धा कोरडवाहू होती. आता इथे आपल्याला पॉइंटमध्ये सांगितलेलं आहे कोरडवाहू जमीन होती, म्हणून आपण लिहिलेलं आहे की त्याच्याजवळ कसली जमीन होती, कोरडवाहू. म्हणजेच काय तर त्याच्यातून आपण पीक घेऊ शकत नव्हतो, अशा प्रकारची जमीन होती. पाऊस वेळेवर पडला नाही की त्याचे पीक वाया जाई. म्हणजेच काय तर ती पावसावरती आधारित होती. म्हणजेच काय, जर पाऊस पडला तरच त्याच्या शेतातून उत्पन्न म्हणजेच पीक निघू शकत होतं आणि जर वेळेवर पाऊसच नाही पडला तर त्याचं जे काही त्यांनी पेरणी केलेली आहे ते त्याचं पीक वाया जायचं. त्यामुळे घर चालवणेही कठीण होत असे आणि जर त्याला काही उत्पन्नच नाही मिळालं तर त्याचं घर कशावरती चालणार. पण रामू कधीही निराश होत नसे आणि तो कधी सुद्धा निराश नाही व्हायचा. त्यानंतर दुसरा पॅरा करून लिहायचा आहे. तो नेहमी मनाशी म्हणायचा, परिश्रम केल्याशिवाय फळ मिळत नाही. आणि तो कधीच असं निराश नाही व्हायचा किंवा असं दुःखी होऊन नाही बसायचा की मला म्हणजे नुकसान झालं आहे तर आता माझं पुढे कसं व्हायचं. तो काय म्हणायचा, नेहमी स्वतःच्या मनाला सांगायचं की परिश्रम म्हणजेच काय तर कष्ट केल्याशिवाय फळ सुद्धा मिळत नाही. त्यामुळे रोज पहाटे उठून तो शेतात जाऊन खूप मेहनत करू लागला. मग त्याने काय करायला सुरुवात केली तर अगोदर जेवढी मेहनत करत होता त्याच्या डबल म्हणजेच तो पहाटेच उठायला लागला आणि शेतामध्ये जायला लागला आणि अजून कष्ट करायला लागला. त्याने पावसाचे पाणी साठवण्यासाठी छोटे तळे बांधले आणि त्याने काय केलं तर आता पावसाचे पाणी कसं अडवणार, सो तो मोठी विहीर नव्हता बांधू शकत, त्यामुळे त्याने काय केलं तर एक छोटंसं तळं तयार केलं. कंपोस्ट खत तयार केले आणि नवीन शेती पद्धती शिकून आपल्या शेतात ती वापरली. मग आता तो काय करायला लागला तर त्याने तळं पण बांधलं, त्यानंतर कंपोस्ट खत पण तयार करायला लागला आणि नवीन पद्धतीची शेती तो करायला लागला. आणि हे हे जे उपक्रम आहेत, हे जे काही त्याचे नवीन प्लॅन्स आहेत तो त्याच्या शेतामध्ये वापरायला लागला. सुरुवातीला लोक त्याची टवाळी करत होते.
टवाळी करणं म्हणजेच काय, तर लोक त्याच्या त्याला बोलायचे की काहीही हा करतोय, इथे थोडीच ना ह्याची शेती होणार आहे वगैरे, म्हणजेच काय तर त्याला हसत होते, म्हणजेच काय तर टवाळी करत होते. पण रामू खचला नाही. पण रामूने त्यांचं म-, बोलणं जे होतं ते मनावर घेतलं का, तर नाही, तो त्याचं काम करतच राहिला. काही महिन्यांनी त्याच्या शेतात हिरवेगार पीक डोलू लागले आणि तो जसं ट्राय करत गेला करत गेला तसं त्याच्या शेतामध्ये हिरवगार म्हणजे जे काही पीक होतं ते हिरवगार डुलायला लागलं. इतर शेतकऱ्यांनी जिथे हार मानली होती तिथे रामूने यश मिळवले. आणि बाकीचे शेतकरी बोलत होते की हा काहीही करतोय, ह्याचं थोडीच ना हा प्लॅन यशस्वी होणार आहे. तर, अ, बाकीच्या शेतकऱ्यांनी काय केलं होतं तर सोडून दिलेलं, या, या कोरडवाहू शेतीमध्ये काहीही होत नाही. पण रामू काय करत राहिला तर कष्ट करत राहिला करत राहिला आणि, अ, त्याने त्याचं यश मिळवलं. म्हणजे बाकीचे शेतकरी ते सोडून गेले, म्हणजे त्यांनी हार मानली होती. गावकऱ्यांनी त्याच्या कष्टाचे कौतुक केले. मग त्यानंतर जेव्हा त्याला यश मिळालं त्यावेळेस गाववाले आले आणि बोलायला लागले की अरे वा वा, तू जे काही मेहनत केली त्याचं तुला फळ मिळालं, अशा पद्धतीने त्याचं कौतुक करू लागले. रामू केवळ यशस्वी शेतकरीच झाला नाही तर इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शनही करू लागला. मग आता तो तेवढ्यावरतीच थांबला का, चला मला फायदा झाला बस झाला असं बोलला का तो? नाही, तो दुसऱ्यांना पण मार्गदर्शन करायला लागला. म्हणजेच काय तर तो त्याने जे काही प्रयोग केले होते, जे काही त्याने प्लॅन्स केले होते तो इतरांना पण सांगायला लागला. कष्ट, चिकाटी आणि नवीन प्रयोग केल्याशिवाय यश मिळत नाही हे तो प्रत्येकाला सांगू लागला. आणि तो काय सांगायला लागला, कष्ट म्हणजे तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे, चिकाटी म्हणजे त्याच्यावरती फोकस करून तुम्हाला ते काम करावं लागणार आहे, आणि नवीन प्रयोग म्हणजेच काय तर तुम्ही नवनवीन असं ट्राय केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही, हे सगळ्यांना तो सांगत होता. आता ह्याच्या या स्टोरीमधून तुम्हाला काय कळालं, तात्पर्य म्हणजेच काय तर मोरल ऑफ the story काय समजलं, चिकाटी, परिश्रम आणि योग्य विचारसरणी यांच्या जोरावर अशक्य वाटणारे कार्यही शक्य होते. म्हणजे जर तुमच्याकडे काम करण्याची चिकाटी असेल, म्हणजेच काही जिद्द असेल, परिश्रम म्हणजे कष्ट करण्याची आणि योग्य विचारसरणी म्हणजे जर तुमचे विचार योग्य असतील तर कुठलीही अशक्य गोष्ट सुद्धा तुम्ही शक्य करू शकता. म्हणजे जे काही कार्य तुम्हाला अशक्य वाटत असतं की असं वाटतं की हे होणारच नाही, पण तुम्ही चिकाटी, परिश्रम आणि योग्य विचारसरणीच्या जोरावरती ते कार्य पूर्ण करू शकता. अशा प्रकारे ही स्टोरी तुम्हाला लिहायची आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.